छत्रपतीचं नाटक दाखवलेलं आहे. छत्रपतीसाठी मनोज जरांगे मरायला तयार. छत्रपती संभाजीराजांनी या हिंदुत्वासाठी आणि या मराठ्यांसाठी बलिदान दिलेलं आहे. त्यांचं नाटक दाखवून जर मला आतमध्ये मरण येणार असलं फडणवीसच्या हातानं, तर मी आनंदानं मरण घ्यायला तयार आहे. माझ्या छत्रपती शंभूराजांनी हसत मरण पत्करलेलं आहे, हसत, पण धर्म बदललेला नाही. त्याच खानदानाचे तेच मावळे आम्ही आहेत. फडणवीस अ झालं का नाही आता तैट घंट्यात वया टणटडा. कुठंच जायला भेट नाही मनोज जरांगे, कुठंच. इतका बुद्धीना बी तेज हे मनोज जरांगे. छत्रपतींचा इतका छळ केला आणि कोणी केला? फडणवीस साहेब गोधडा.